साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका गाव शिवार. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
अडाण्यांचं शहाणपण या राजन कोनवडेकर यांच्या पुस्तकातील ही आणखी एक गोष्ट. गंपूमामाचे टमरेल. वैभव चाळके हा दैनिक नवाकाळ मुंबई रविवार पुरवणीचा संपादक. माझ्या गावचे शिवाजीराव पाटील मुंबई पोलीसमध्ये होते. हवालदार पदावरून निवृत्त झाल्यापासून ते गावी राहायला आले. वैभव त्यांचा जावई सासूरवाडीला आला की हमखास भेटायला येतो. मुंबईहून नवी पुस्तके आणतो, त्यावर चर्चा करतो, खूप साहित्यिक गप्पा रंगतात. बोलण्याच्या ओघात एकदा त्याने मला विचारले, आता काय हातात आहे तुमच्या? अडाण्यांचे शहाणपण. अडाण्यांचे शहाणपण? कथा, कादंबरी की व्यक्तिचित्रे? माझे ऐकून त्याने प्रश्न केला. यातील काहीही नाही. मी अडाण्यांचे म्हटले आहे, अडाण्याचे नव्हे. म्हणजे? अहो, अडाणी लोकांचे. नेमक्या कोणत्या वाङ्मय प्रकारात मोडतात ही तुमची माणसं? ते नाही सांगता येणार मला. पण वैभव, काही अडाणी माणसात दडलेला शहाणा माणूस मी जगापुढे आणण्याचा प्रयत्न केला आहे. आपला समाज एका गैरसमजात जगतो. निरक्षर माणसे अडाणी, गावंढळ असतात असा त्यांचा गोड गैरसमज असतो. पण वैभव, दोन ओळींच्या मधला अर्थ वाचतो तो अडाणीच. शहाण्यांना जे जमत नाही ते अडाण्यांना उमजते. लिपीच्या पलीकडचे वाचायचे ज्ञान त्याला अनुभव सिद्धीतून मिळते. उन्हाळे पावसाळे वारे वादळे झेलत तो जगतो. निसर्गातील सूक्ष्म बदलाचे निरीक्षण करीत मोठा होतो. संस्कृती प्रकृतीचे अवलोकन करीत आला दिवस मावळतो. त्याविषयीचे चिंतन त्यांच्या मनाच्या तळाशी अव्याहत सुरू असते. यातूनच त्यांच्या विचाराला प्रमाणतेची बैठक मिळते आणि कधीकधी त्यांच्याकडून कल्पनेपलीकडच्या शहाणपणाचा प्रत्यय येतो. अशी माणसे आपल्या अवतीभोवती वावरत असूनही त्यांचे मोल आपल्याला कळत नाही. अशी माणसे शोधून त्यांच्या त्या शहाणपणावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे मी. हा वा, खूपच इंटरेस्टिंग. म्हणजे व्यक्तिचित्रेच आहेत म्हणा की. तसं नाही म्हणता येणार, कारण व्यक्तिचित्रात त्या व्यक्तीची स्वभाव वैशिष्ट्ये, त्याची बोली, त्याच्या लकबी, प्रादेशिक पार्श्वभूमी, थोडक्यात सर्व पैलूंच्या दर्शनातून त्या व्यक्तीचे शब्दचित्र उभे करावे लागते. इथे फक्त त्या व्यक्तीतील या एकाच पैलूचे दर्शन घडवले आहे. आजच्या या शिक्षणाच्या फुगवट्यात पांडित्य मिळवणाऱ्या अतिप्रगत युगात अडाणी माणसातले शहाणपण कसे असते हे दाखवणं एवढंच या लेखनाचा उद्देश. ठीक आहे, किती लेख झालेत आतापर्यंत? 20 एक झालेत की. बघायला मिळतील? Why not? मी काही लेख वैभवला वाचायला दिले. त्याला ते खूप आवडले. म्हणाला, सर मी हे घेऊन जातो आणि नवा काळमध्ये छापून टाकतो. वेगळे लेख आहे ते. थोडा थांबून तो पुढे म्हणाला, सर तुमचे लेख वाचून मलाही अशा एका माणसाची आठवण झाली. कुणाची? तर तुमच्या पांडुमामासारखाच आमच्या शेजारी करंदीकर काका राहायचे. अहो, त्यांनी पिकलेल्या चेरीची फळे काढायला अशीच युक्ती केली होती. नेमके काय केले होते त्यांनी? अहो, मोठ्या प्लास्टिकच्या बाटलीचा तळ कापून टाकला होता आणि त्या बाटलीच्या तोंडात मेसाची काठी खोचून फिट्ट बसवली होती. आता काठीच्या टोकाला बाटलीचं नरसाळं तयार झालं होतं. काठी हातात धरून तो उंचीवरच्या चेरीच्या घोसात तळाकडून बाटली सारून हलवले की पिकलेली फळे त्या बाटलीत जमा होतात, खाली पडून खराब होत नाहीत, ती अलगद मिळतात. अरे हो वैभव, तुमचे करंदीकर काका चांगले शिकलेले, सरकारी नोकरीतून रिटायर झाले. त्यांची युक्ती खरंच कौतुकाची, पण हे अडाणीचे शहाणपण कसे होईल? हो, हे मात्र खरे. जरी खरे असले तरी आमच्या अडाणी गंपूमामाची आठवण करून दिलीस. करंदीकर काका व आमच्या गंपूमामाची युक्ती एकच, फक्त काळ आणि साधनात मात्र फरक. म्हणजे कसा सर? तर करंदीकर काकांनी प्लास्टिक बाटली आणि काठीचा वापर केला होता, पण 50 वर्षापूर्वी गंपूमामाच्या वेळी प्लास्टिकचा जमाना नव्हता. तेव्हा त्याने उपलब्ध साहित्यातून असले साधन निर्माण केले होते. त्या साधनाला गंपूमामाचे टमरेल म्हणून सारे गाव ओळखायचे. म्हणजे सर, त्या काळी घरगुती वापरात पत्र्याची टमरेलं, उसाच्या घाण्यात रस प्यायला, डोक्याने जरा कानसातल्यासारखा वागायचा. घाण्यात अडकून त्याच्या पायाची 2 बोटेच तुटून गेली होती, पण पट्ट्यानं हाताच्या धक्क्यानं पट्टा पाडून पाय वाचवला होता. अशा रीतीने पायावर बेतलेले बोटावर निभावले होते. त्याला सारी खुळबं म्हणायची. तो अजागळ वागायचा, पण खूप हुशार आणि प्रेमळ होता. आम्हा पोरांवर त्याचा दांडगा जीव, तसं स्वभावानं हिकमती, कुठलेही काम डोक्याने करण्याकडे त्याचा ओढा. यंत्रकाकाच्या परड्यात रेड जांभळं होती. तिची जांभळं तो आम्हा पोरांना काढून द्यायचा. कधी कधी त्याचा डोळा चुकवून आम्ही जांभळीवर चढायचे. एकदा फांदी मोडून मी केलकातनं खाली पडलो. 2 दिवस लंगड्या गाढवासारखा कुलपत होतो. आमचा नाम्या लई खोडगुनी. कवा आपण झाडावरनं पडून मान मोडून घेईल आणि कधी कुणाला भरीस पाडून झाडावर चढवील सांगता यायचं नाही. एकदा पडीतल्या पोंगशे आंब्यावर बाबू बुडक्याला चढिवला. पायाच्या सर्दीने पाय निसाटला आणि कनोट्यावर पडला. हुक भरली. 2 तास बोलता येईना झालतं. अन्या तुक्या पाळकर पोरं बोंबलत घराला आली. मोठ्या माणसांनी पाणी मारून शुद्धीवर आणला तरी वेळ बरी, नाही तर जाग्यावर संपला असतं. जांभळं काढताना तसं काय होऊ नये तर आपण काहीतरी इगत करायला पाहिजे.
दादा म्हणायचा, धडक्या दिल्याशिवाय खिडक्या उघडत नाहीत, तेव्हा सापडेल आपल्याला बी मार्ग. विचार करून डोकं खाजवून शेवटी त्यानं एक युक्ती शोधून काढलीच. कुठूनसं त्यानं तळ नसलेले एक टमरेल हुडकून काढलं. लांबडी मेसाची काठी घेऊन ती शेंड्याकडे चिंबवली आणि त्यातून टमरेलाचा दंडगोल सारून फिट्ट बसवला. वरचा शेंडा सुतळीने बांधला, त्यामुळे काठीच्या फटीत तो दंडगोल गच्च बसला. बारीक चुका मारून खालेनासा केला. हातात काठीचा बुडका धरून काठी उभी केली की दंडगोल आरपार मोकळा दिसायचा. आता काय करतोय गंपू मामा म्हणून आमची उत्सुकता ताणली जात होती. गंपू मामानं घरातली एक लहानशी कापडी पिशवी आणली, ती टमरेलाच्या बुडाला गच्च बांधली. त्यामुळे वरच्या बाजूने टमरेलमधनं हात घातला की पिशवीत यायचा. एवढी तयारी करून गंपू मामा उठला. म्हणाला, चला पोरांनो, जांभळं कशी काढायची ते दावतो. आम्हा चिल्ल्या पिल्ल्यांचा खंडोर गंपूमामाच्या मागणं यंत्रवाल्याच्या परड्यात गेला. गंपूमामानं काठीचा बुडका हातात धरून काठी उंच केली. शेंड्याचं टमरेल ओळंबीच्या घसात घालून हलवलं तशी पिकून आवाक झालेली जांभळं टमरेलमध्ये पडून बुडाच्या पिशवीत जमा होऊ लागली. तळाची पिशवी भरत आल्यावर गंपूमामानं सगळ्यांनी जांभळं वाटून दिली. गंपूमामानं डोकं चालवलं. आमच्या हातात जांभळं काढायचं बिनकष्टाचं सोपं साधन आलं. आजकाल फळे काढण्यासाठी प्लास्टिक जाळीचे आधुनिक झेले मिळतात. त्याआधी वाकाचे मुसळे आणि खुरप्याचा झेला करायचे. आजच्या या आधुनिक झेल्याचं मूळ रूप म्हणजे आमच्या गंपूमामाचं टमरेल. त्या काळी हे साधन गावभर प्रसिद्ध झालं. जो तो गंपूमामाचं कौतुक करायचा. आपल्या पोरासनी जांभळं काढून द्यायला हे साधन मागून न्यायचा. कुणाला काही झाडावरचे काढायचे असेल तर लोक आपल्या पोरांना म्हणायचे, जा रं त्या गंपूमामाचं टमरेल घेऊन ये. काही होतकरू मंडळींनी गंपूमामाची प्रेरणा घेऊन त्याच्यासारखे टमरेल तयार केले. अल्पावधीतच गावशी ओलांडून त्या आसपासच्या परिसरात पोहोचले. कुठलेही पेटंट न घेता या टमरेलानं भोवतालची गावं व्यापून टाकली होती. तर वैभव, आज तू करंदीकरांचा किस्सा सांगून विस्मृतीत गेलेल्या गंपूमामाला उजेडात आणण्याचं काम केलेस. आभार आहे मी तुझा. नाही सर, करंदी काका या आधुनिक युगाचे प्रतिनिधी. त्यांना असे काही सुचणे यात काही मोठे कौशल्य नाही. पण 50-60 वर्षापूर्वी ज्या काळात लाईट, पाणी आणि काही सुविधा नव्हत्या, गावात आजच्यासारख्या शाळा नव्हत्या, शिक्षणाचा स्पर्शही न झालेल्या मागासलेल्या अंधारयुगात एका अडाणी माणसाने डोके चालवून जांभळे काढण्यासाठीचे साधन तयार करावे, तेही टाकाऊ वस्तूपासून, हे फारच कल्पनेपलीकडचे आहे सर. आज तुमचे गंपूमामा हयात नसले तरी त्यांचा परिचय करून दिल्याबद्दल तुमचेच आभार. बाकी गंपूमामा is great sir. धन्यवाद.